काळा चहा मी पित नाही, पण कोमलच्या पप्पाने बनवून आणला. धर म्हणे तुला चहा. काळा चहा पित नाही, पण त्यांनी प्रेमाने आणला तर घेते आता, आवडत नाही तरी. मी बघते ते माझ्याकडं, मी पिते का नाही बघते ती. पेऊ राहिले, पेऊ राहिले. हम्म. बाई, कडू ज कडू जर चहा आहे, पत्ती टाकायचं तुम्हाला समजत नाही बाई. इतका कडू चहा पिऊ तरी वाटन का? मला नाही प्यायचा. कडू जर आहे चहा, लय कडू आहे बाबू. हम्म. पिऊच शकत नाही, ठेवून दिला मी. लय कडू चहा बनवला, बापरे.